नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सगळ्यांना. आजच्या नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आजच्या नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. हे बघा, आमचं काम चालू आहे. मी हे ना रव्याच्या लाडूचं बनवते. हे बघा, रव्याचे लाडू बनवायचे आहेत आम्हाला. आणि आमचे लखनदादा आता पत्रिका वाटून आलेली आहे तिथं. खूप मोठं काम करून आले सकाळ सकाळ.
हाय फ्रेंड्स, मी आता झालोय पत्रिका वाटून.
आणि आमच्या ताई आल्यात गहू भाजून शिदुरीचे. आणि आमची चुटकी दीदी लाटती चपात्या. बघा, नवरी असून दोन दिवसावर लग्न आले आणि नवरी असून चपात्या लाटती. हाय का एखादी तरी नवरी स्वयंपाक करणार? बघा. आणि आमच्या लग्नाला इकडे तिकडे फिरत रडू नका.
रडू नका रडू नका मला.
कशाला
रडकी नवरी आहे ती.
सगळ्याच रडत असतात लग्नात. चॅलेंज देते मिळतील म्हणून ती रडत रडू नका आणि रडत तिथं जायचं जावा.
लग्नात रडणारच नाही मी.
हा
लग्नात रडणार
रडणार नाही.
काल ती लहान पोरगी रडायला लागली, लगेच चुटकी ती रडायला लागली लग्नात.
हा, रडत होती ना ती बारकी पोरगी, पाच वर्षाची रडत होती.
ती रडली रडली तिला म्हणून थोडं झालं.
हा, तर आता आमचं शंकरपाळ्याचं करंजाचं.
त्या आता मला म्हणते तिला लावायचं नाही बघा आजी, मी तुला लय करीन बघून तिला लावलंच की आता तो.
कोण?
हे आमच्या निकिता ताई आल्या पिलूला झोपून. झोपला का पिल्या तो?
नाही वाईट पिलू झोपतय.
नाही झोपलो नाही, गाडी आली तो असा लका लका.
नाही झोपला, झोपला. आणि आमचा वाम्या दोन दिवसातून घरी आलाय हवाला.
हो मला का.
दोन दिवस गेलता कुठं काय माहिती काय झालं त्याला. जेवायला तरी दे. चपाती खातो, चपाती दे.
ओम्या
तारूचा मम्मी
ओम्या इतका जड आहे ना, इतका जड आहे ना.
सहाशे रुपयानं रोजी ठरवली मी.
चला.
सहाशे
होय, ते बाबीकडे गेलती की मी, ती म्हणली ब- सांगते म्हणली.
काय म्हणते ती?
बोल. हा, लाडूचं तयार झालंय. हा, बंद करा त्याला थोडा वेळ. हे लाडू
आणि हे बघा,
आणि हा बघा, ह्या साच्याने मी लाडू बनवणार आहात.
बारा बारा बस लखन
हे मोदकाचा,
हे बघा, आम्ही आता लाडू बनवणार आहे मस्तपैकी.
बारा बारा पण चपटे बारा हे असे. आणि हे काय
हे आहे मोदकाचा साचा.
लखन मामी ऐक की, गोल बारा चपटे बारा आणि ह्यात बघ, ह्यात बनवणार तुम्ही चपटा.
हा बघा.
सप्ट नाही, हे दूध टाकायला घेतलं मी.
कोण काय करणार चपट्यावर थोडा आणि गोल आणि थोडं मोदकाचं तीन बनवत ते चपट्यावर आपण रंग देऊ.
बनवते कसं तर बनवते.
दूध का टाकते त्याच्यात?
माझा ओम्या, माझा मस्त.
बुमू म्हणजे बुमू.
हे बघा, या इकडे बघा.
वासना नाही निघत. ते काय पडलं पण वासना तिथं वरी लागलं गेलं पण.
ह्याच्यात मी काय काय टाकलं माहिती का?
हा सांगा.
मी सूट बडी टाकली, बडीशोप टाकली, विलायची टाकली, खोबरं टाकलाय, साखर टाकली. आयु लई करू मी
काढू
ववाळीतो का काय?
काढलं गुड्ड मला, गुड्ड गुड्ड मला गुड्ड. काय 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 तू तोंड काय तू तोंड आहे का काय? तोंड बंद ठेव तुझं. आता ते काय टाकलं दूध?
वरून टाक, वरून वरून घ्या, ओतून घे. हा तर प- पडलं.
हे बघा आमचं शंकरपाळी आणि तिकडे करंजाचं चालू आहे. आणि इकडे लाडू तयार हो का, इकडे लाडू तयार झाले आमचे मोदकचे लाडू आणि हाताचे लाडू तयार झाले. इकडे बघा आमची लखन दादा बघा
आणि मुंग्याने खाल्ले की लाडू.
हाय, आम्ही करंजा करू लागलो आहे.
शंकरपाळ्याचं लाटते करंजाचं. मी आणि मी इकडं करते शंकरपाळी.
फुटणार आहे बघा, भुगा होणार शंकरपाळ्या.
आणि मी खाते बका बका बका.
का मग नको बोलता.
फुटणारे म्हणतो का? आणि सगळ्या मुंग्या लागल्या झोप्या.
मग आलास
मग
इकडे रे करण, काम आहे इकडे.
सार्थक आलाय, करण बी आलाय.
करण इकडे ये पटकीन.
हे कुठलं काढून ठेवले ग?
अय करण.
आता हे लखनदादा बांधतोय.
उतर का?
काय बांधतोय?
हाय, मी बांधतोय. आमच्या घरावरती ऊन पडत होतं खूप, म्हणून मी बांधतोय तळवट. आमच्या आता दारात खूप सावली पडली आहे. सावली दाखव बाळा. हा थांबा ना, आज मला खाली तर येऊन द्या.
परचीन परचीन
नाही पडत, नाही पडत, मला नको द्यावं दाखवू.
कसं उतरतो खाली? वरती वाया द्या.
हा, हे मी बांधलेलं आहे.
आता खावडी खावडी
नको उडू.
खाली खाली झाड आहे खावडी.
हे असं मी टाकतो वरती, म्हणजे हे खाली लांबणार नाही. सोना दादा, हे दोरी दर.
गाडी खाली लावली आणि आता पप्पा आलेत. कुठून आले?
पत्रिका वाटून.
उरले अजून सगळं झालं आता.
चार्जिंग पण नाही ठेवत तुम्ही.
चुटकी इथं बसलीये. ये कधी उठला? झाडू बिडू मारलेत. सगळी तयारी चालू आहे.
त्याला वाटलं तुझे पप्पा आले.
तरी बघा आता आमचे जेवण वगैरे झालेले आहेत. आमचे लाडू वगैरे बनवून झाले, शंकरपाळे बनवले, करंजा बनवल्या आणि जेवण वगैरे सगळ्यांचे झालेले आहेत. धुणं भांडे सगळे कामं झालेले आहेत. आणि आमची नवरीबाईची चालली बॅग भरायचं काम. हे बघा, हे बघा आमच्या नवरीबाईचं काम चाललंय, बॅगा बिगा भरायचं. आणि आमच्या नवरदेवाची टिकली, आमच्या नवरदेवाची टिकली, टिकलं ते टिकली नाही तर हुकली टिकली. आमच्या नवरीबाईचं सामान आहे सामान. हे बघा, ही मंडोळ्या, ही एक ही आणलेली वाटतं मी सुटकी.
बोला मग सापडली ना.
हा ही आहे, ही एक मंडोळी आहे नवरीबाईला.
ही एक मंडोळी आहे आणि हे मोकळंच आहे. वाशिम कुठे गेलं चुटका? आणि आमच्या चुटकाची ज्वेलरी आहे.
हे हे वाशी
हे रिअल मधली नाही आहे, रिअल मधली लग्नात घातल्यावर दा-, दाखवते. आम्ही लपून ठेवली, अजून आणली नाही सोनाराच्या दुकानातून, सोनाराच्या दुकानातून आणली नाही.
लपून ठेवली, लपवून ठेवली.
ही बाशिंग प्रत्येक नवरी नवरदेवाला लागतं. हे नवरीचं आहे आणि हे नवरदेवाचं आहे. नवरदेव वाकला की वाकलं इकडं नवरदेवाचं. हा, हे नवरदेवाचं आहे. हे ठेवून दे कॅरी बॅग मध्ये. आणि ती बघा काय ज्वेलरी चापसती काहीतरी ती. आणि हे बघा याच्यात डबल साईड कंगवा आहे की ग, ब्रश पण आहे वाटतं याच्यामध्ये. हा, हे बघा हे एक आहे, छान आहे असं. आणि आमच्या नवरीबाईच्या टिकल्याची पाकिट सगळी बघा, टिकल्याचे पाकिट येतं. आणि आता चालली तिची बॅग भरायचं, कारण तिला जायचं आता लग्न करून. चुटका जाणार आहे लग्न करून. हे you point you पिनचा बॉक्स आहे आमच्या नवरीबाईला गजरे वगैरे लावायला. आणि अजून काय राहिले, ही बघा कंबरपट्टा किती सुंदर आहे, छान आहे ना कंबरपट्टा. आणि हे चॉकर आहे. अं, बायांना नाद असतो खरंच खतरनाकच. बाकी काय आहे, काहीच नाही का, मोकळं आहे काही. झालं संपलं.
हे
हे काय आहे?
मेकअप झाल्यानंतर मारायचं स्प्रे. हा आहे Mandela body spray beauty top.
makeup पूर्ण नवरीचा लुक Makeup पूर्ण झाल्याच्या नंतर तोंडावर मारायचा स्प्रे.
हे आणलेले मी B B cream, B B cream foundation S P F.
याने मेकअप याने makeup S P F नवरीचं foundation. आणि याने मेकअप खराब होत नाही का हे मारल्यानंतर?
हो, वॉटरप्रूफ, वॉटरप्रूफ
हां, वॉटरप्रूफ राहतो, घाम वगैरे आला तरी मेकअप खराब होत नाही. त्यानंतर हे मारायचं लग्न झाल्यानंतर, म्हणजे मेकअप झाल्यानंतर सॉरी. तर बघा असं करता येते सगळं.
ते मारायचं लग्नानंतर. गुड गुड, व्हेरी गुड मानसी.
आणि इकडं हिमालयाचं हिमालयाचं काजळ आहे माझ्या हिशोबाने, आणि मी पण हेच लावत असते, छान आहे हिमालयाचं काजळ. तर चला असंच कंटिन्यू करा. आता आम्ही लागतो आमच्या कामाला. लग्नाचं घर म्हणल्यावर सगळ्या राडा राबाडा असणारच नाही. आमचा सूरज इकडे झोपलेला आहे कूलर लावून, कूलरचा आवाज येत असेल भर भर तुम्हाला कदाचित. तर बघा काही सामान तिकडे नेऊन टाकलं, त्याचा ब्लॉग तुम्हाला नक्कीच येईल. तर चला भेटूया, असंच कंटिन्यू करा पर्यंत बाय. हे बघा नवरीबाईच्या रुखवतावर ठेवण्यासाठी साडी छान आहे ना. ही एक साडी रुखवतावर ठेवायची आणि ही एक साडी रुखवतावर ठेवायची. अजून ही एक साडी रुखवतावरची आहे. अजून ही एक साडी रुखवतावरची आहे. ह्या किती झाल्या?
आणि अजून एक साडी सापडतच नाहीये.
चार ना, चार झाल्या ना. आणि अजून एका साडीचा तपासच नाहीये कुठे, तर ती उचकावं लागन कुठून तरी शोधावं लागन.
मी शोधतोय त्या साडीला.
हां आम्ही शोधतोय त्या साडीला. हे बघा ही साडी सगळ्यात जास्त छान आहे, मला ही साडी आवडते सगळ्यात जास्त, मस्त वाटते ही साडी. तर हे बघा आमच्या हे आमच्या नवरीबाईचे, आमच्या ह्या नवरीबाईचे ऐ ऐ ते कर ऐ पिलू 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 अको को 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 हो का. आमच्या ह्या ह्या नवरीबाईचे ही हळद काय करायची,
काय करायची?
दात पुजायचं ना, हा जात पुजायचं आहे. मी साडी चेंज केली कारण लय बेकार गरम होत होतं, त्याच्यामुळे मी साडी चेंज केली. तर मग नका लग्नाचं घर मॅक्सी कशी घातली, सॉरी, पण मला लय गरम होत होतं म्हणून मी साडी चेंज केली.
अजून काय? अजून काय?
चालू घे.
हा.
हेच आम्हाला जाते पुजायचे म्हणून मी ही बनवत आहे. छोटे छोटे तुकडे करायचे आणि काय खिसका का काय बनवायचं असतं ह्याचा दळून हे कट कर. आज तुम्हाला आजीबाई काय करते इथे? बसा बसा, मला कुठू लागा बरं, बसा निवांत बसा. काय करते बाई आजी, काय करते का बाई आजी, काय करते का बाई आजी,
बाळा मोठा नको गडी करून टाक, मग तिथं उभा करून निकिता.
कुठं लागतो तुम्हाला? आमचे करण दादा आलेले आहेत म्हशी वळून, म्हशी वळवायला गेले ते गाई त्यांची काम सांगितलं का त्यांची गाय उधळती, म्हैस उधळती. आणि हे बघा आमची इकडं लखन दादा आले दोन पपाया घेऊन. आणि हे बघा आमची दा जाती पुजायचं. ए तसं मोकळं नसतं बी फिरवायचं. आणि चुटकी
माझ्यासाठीच केलाय हा.
हा ह्याच ह्या नवरीबाई आहेत. ह्या नवरीबाईचं सगळं थाटमाट
केलाय.
थाट. ए मोकळं असं रिंगवायचं ना ते, लहान आहेत का तुम्ही? हे बघा हे जाती पुजायचे आहेत पण एक पण बाई नाही आली अजून, खूप लेट झालाय. आणि हे हे लखन शेठचे मित्र आहेत
हा बोल की.
आणि ही लखन शेठची बहीण आहे, चुलत बहीण. हा चुलत भाऊ, मग पुतणी. ओके, ही पुतणी आहे आणि ही मामाचा मुलगा आहे आणि ही पुतणी आहे. आणि हे गाईला
मॅक्स रस्तीच्या जागेवर खान पाहिजे होता.
म्हैस आणि गाई फिरवून चारायला गेले डोंगरावर तळ्यावर. त्यांना काम सांगितलं की त्यांची गाय उधळती, म्हैस उधळती.
बरोबर टाकला नाही तर साल्टाच्या शॉ शॉच्या जागेवर जरी खान टाकला असता
थांबा दोन मिनिटं थांबा, मी लय बिझी आहे. कोण पटवणार नाही तुम्हाला? पुरी कमी येता, पुरी कमी येता, नाही पटवणार कोण.
नंतर
आणि इकडे बघा
बघ, मी काय म्हणतो तुला, एकशे वीस येणार, एकशे वीस आले.
आमची नवरीबाई आतुरतानी वाट बघती लग्नाची, कधी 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 पटपटा दोन तीन दिवस जाते आणि पटपटा नाही.
मध्ये आली.
पिलो पिल्या ये बाबू, या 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 या. आमचा पिलू बघा, पिलू या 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 या.
टॉस झाला का बरोबर दोन टक्के.
हे बघा आता सगळ्या बाया जमा झालेल्या आहेत आणि जाते पूजायचं चालू आहेत. हे बघा आता बघा तुम्ही सगळ्यांना दाखवा काय काय चालू बघा.
नकलं का असतंय नकलं एवढं एवढं आणखी काय लावते
नाही ती खोटा खाली आहे ना. आता काय मला उचलतं काय जात.
मी जगाते न येता जाता वडवळ गावीच्या नागनाथा वडवळ गावीच्या नागनाथा चवती गण माझी ओवी म्याग गाई जेला तेला ब्रह्म ईशानु महेशवान ब्रह्म ईशानु महेशवा. नवरीचा न बाई बाप कुंडा देताना नाही भेला.
जाताना कोम्या जला लेक, जाताना कोम्या जला, धीर माझ तीरतईना, लेक जाताना कोम्या जलान लेक जाताना कोम्या जला.
एवढ्या महिन्यात मी पोळी बनवते इकडं.
किती अपघाती रे माझ्यासाठी, किती अपघाती.
राहू दे, बंद करा थोडा वेळ. इकडे आहे का फक्त का?
लावते.
टाकून देते का?
उद्या कळन खर खोट न उद्या कळन खर खोट, नवरीचा न बाई बाप ओळखू येईना गोताईत, जोड मुद्यान हाताईत न जोड मुद्याव हाताईत.
संपला काढून आल्या.
उद्या खर खोट न उद्या कळन खर.